नमस्कार, Kolhapuri Aavaj न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. काल एक मीडियावरती फोटो व्हायरल झाला, त्यामध्ये मडूल गावचे ग्रामस्थ होते आणि त्यामध्ये के पी पाटलांचा फोटो होता आणि असं त्याखाली पोस्ट टाकली होती की मडूल ग्रामस्थांचा के पी पाटील गटाला पाठिंबा. नेमकं या माध्यमातून असं घडलं की अनेकांची चोरी होती, म्हणजे संपत्तीची होती, पैशाची होती. भुदरगडमध्ये चक्क माणसांची चोरी कशी झाली, नेमकी ही घटना काय आहे, आपण त्याच ग्रामस्थांना विचारून त्यांच्याकडून कालचा प्रसंग आपण जाणून घेऊया. आणि काल जे काही फोटो व्हायरल झाला, तुमचे फेटे बांधलेले फोटो आहेत के पी पाटलांच्या बरोबर, नेमकी काय काय प्रसंग होता तो?
कालचा जे प्रसंग होता, आम्हाला जेवणाच्या कार्यक्रमाचा करता बोलवून त्यांनी घरगुती कार्यक्रम आहे, जेवायला या, आणि जेवणानंतर जेवण लवकरात लवकर जेवण जाण्याचा मार्ग गेला. तर परंतु तिथे गेल्यानंतर के पी साहेबांची एंट्री झाली. एंट्री झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की इथं खरोखर पक्षप्रवेश झाल्याचं दिसतंय आणि अचानक लोक समोर बसलेल्यांचे फेटे बांधून त्यांना प्रवेश झाला असा सिद्ध करून त्यांनी व्हायरल केले की गावातील संपूर्ण संपूर्ण लोक आमच्या साथीला आहेत आणि आमच्या मताला आम्हाला साथ देतील असं म्हणून त्यांना वाटलं. पण हे योग्य नाही आणि होणार नाही. मडूर ही एकत्र आणि हे एकजुटीने के पी साहेबांनी नसून आबिटकर साहेबांची एकनिष्ठ आम्ही कार्यकर्ते आहोत आणि कार्यकर्ते म्हणून राहणार. शेवटपर्यंत सांगून आम्ही जाऊ की साहेबांना की आम्हाला झालं नाही, पण के पी साहेबांना आम्ही धिक्कार करतो, असा प्रकार करण्याचा योग्य काम करू नका तुम्ही.
मामा, मला एक सांगा, तुम्ही होता रात्री जेवणाला, तुम्हाला काही कल्पना होती का अगोदर?
मी मी होतो.
कशा?
कल्पना म्हणजे आपल्याला काही कल्पना नाही.
हा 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 आणि मग तिथं गेल्यानंतर काय घडलं?
आम्हाला सांगितलं काय रिटायरमेंटचं जेवण आहे, मग आम्ही जेवायला गेलो. पटकं पटकं बांधलं.
तुम्हाला फेटे बांधलेत,
हो हो पेट बांधलं, आम्हाला बसायला सांगितलं, ते बसलो आम्ही.
म्हणजे जेवण नेमकं के पी साहेबांचं होतं काय तुमच्या स्थानिक लोकांचं होतं?
नाही नाही नाही, तिने काय सांगितलं, आमच्या सुनाचं रिटायरमेंट आहे, आम्ही जेवायला गेला म्हणून.
हा, आणि मग अचानक के पी साहेब आले
हो, एक अचानक किती किती साहेब आले.
आणि मग काय झालं? तुम्ही होता तिथं,
हा, होतो मी पण तिथे. जसं की बळजबरी केल्यासारखं झालं, म्हणजे ओढून नेऊन, हा जबरदस्त ओढून नेऊन पटके बांधले किंवा पुढे आम्हाला काहीच माहिती नव्हतं यातलं.
म्हणजे तुमच्यावर जबरदस्ती केली? हा
पण आम्ही फक्त जेवायसाठी आमंत्रण केल्यामुळं आम्ही फक्त जेवायसाठी तिथे गेलो.
हा, म्हणजे स्टेजवर गेल्यानंतर सांगितलं तुम्हाला, याच्या अगोदर कल्पना नव्हते?
बाकी हा, याच्या अगोदर काहीच आम्हाला कल्पना नव्हती.
कोणालाही कल्पना.
फक्त आमच्या आमच्या गावाचे जेवण आहे, म्हणजे गावातल्या एका व्यक्तीचे जेवण आहे रिटायरमेंटचे, असे सांगून फक्त जेवणासाठी आम्हाला नेले होते.
आता आपण मडूर ग्रामस्थांशी चर्चा केलेली आहे. निमंत्रण जेवणाचे आणि षडयंत्र पाठिंब्याचे अशा प्रकारचा काहीतरी प्रकार यांच्या बाबतीत गैरसोयीमुळे झालेला आहे आणि निश्चितच आता त्यांनी जाहीरच केलं के पी पाटलांचं जरी जेवण असलं तर सातत्यानं मडूरची जनता गेली दहा वर्षे सातत्यानं आमदार prakash abitkar यांच्या पाठीशी राहील अशा प्रकारची ग्वाही त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे.